चला, सामना स्पीडअप घ्यायचा आहे अंपायरनी आणि पॉवर प्लेचं पहिलं षटक घेऊन येत आहेत ते बाबासो. सामना करतील निलेश शिंदे. त्यांची बढती झालेली आहे ओपनिंगसाठी कारवट संघाकडून बाबासो निकम. पहिला चेंडू घेऊन येत आहेत ते निलेश यांना. पाहूया कोणत्या पद्धतीने सामना करतायत. आणि फुल टॉसचा चेंडू या साईडला, लेग साईडला तोटवलेला आहे आणि या एक धाव घेतलेली आहे निलेश यांनी. ओपनिंग केलेले, आपल्या संघाचं खातं खोललेलं आहे. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या 1, बिनबाद 1. पहिल्या चेंडूवरती मिडॉनला टोलवलेला चेंडू, एक धाव घेतलेली आहे निलेश यांनी. पुढचा चेंडू सामना करतील राजेश बाबासो. छोटासा रनअप आखूड टप्प्यात आणि ऑफ साईडच्या दिशेने टोलवलेला आहे. रनआउटचा चान्स या ठिकाणी मिस झालेला आहे. 2 चेंडू 2 धावा पावणाईदेवी ब संघाच्या. चला, पुन्हा एकदा स्ट्राईकवर आलेले आहेत ते निलेश. चांगली गोलंदाजी पॉवर प्लेमध्ये करतात बाबासो. फ्रेंड्स फायटरमधून देखील खेळलेले आहेत 2024-24ला आणि Mharvand संघासाठी कायमच चांगली कामगिरी केलेली आहे या गोलंदाजाने. पुन्हा एकदा काहीतरी डिस्टर्बन्स आलेला आहे, मध्ये व्यत्यय आलेला आहे आणि गाडी सुसाट सुटली होती गोलंदाजाची. पुन्हा एकदा बाबासो, एक सुंदर नियोजन विठ्ठलवाडी आणि कारवट यांच्याकडनं. आणि हा चेंडू, ओ सुंदर खोलवर टाकलेला टप्पा निलेश यांना समजला नाही. थोडासा उजव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू बीट झालेले आहेत. विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू विसवलेला आहे. निर्धाव चेंडू, धावसंख्या 2. पुन्हा एकदा बाबासो सामना करतील निलेश आणि हा टोलवण्याचा प्रयत्न आणि हा अतिरिक्त धावेमध्ये भर, पंचांचा इशारा वाईटचा. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या 3, बिनबाद 3. चांगलं नियोजन केलेलं आहे या ठिकाणी विठ्ठलवाडी आणि कारवट गावाने. या ठिकाणी स्पॉन्सरशिप देखील आम्हाला लाभलेले आहे ते चंद्रकांत बॉस, शिवाई फार्मचे मालक संतोष शिंदे शिये. आणि हा ब्लॉक होलमध्ये टाकलेला चेंडू, परंतु मला वाटतं हा बाईटचा इशारा, लेग बाईटचा इशारा. चांगली गोलंदाजी आत्तापर्यंत तरी या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला बाबासो यांच्याकडून.
स्पॉन्सरशिप मिळालेली आहे आपले ते संतोषी एक Karvat. त्यानंतर वरेकर साहेब, भागतराव वरेकर साहेब सिव्हिल इंजिनियर. आणि पुढचा चेंडू आणि हा फटकवण्याचा प्रयत्न, चेंडू ऑफ साईडला, बॅट्स लेग साईडला, कोणताही संपर्क नाही आहे चेंडू आणि बॅटच्या मध्ये मोठा गॅप राहिलेला आहे आणि चेंडू जातोय निर्धाव. पुन्हा एकदा बाबासो सामना करतील राजेश. तगडे फलंदाज आहेत परंतु तगडी बॅटिंग करावी लागेल राजेश यांना. सुंदर टाकलेला चेंडू हा बॅट्समन स्टेप आउट होण्याचा प्रयत्न करत होता, तो पाहिलेला बाबासो यांनी हलकासा स्लोअर वन केला आणि या ठिकाणी एकच धाव मिळालेली आहे राजेश यांना. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या झालेली आहे आता 5. पॉवर प्लेचं पहिलं षटक चांगलं टाकलेलं आहे. 5 धावा म्हटल्यावर हे एक निर्धाव षटक असतं असं समजायला काही हरकत नाही आहे. DTP आली की कधीच. या ठिकाणी या स्पर्धेसाठी लाख मोलाचं सहकार्य केलेले आहे ते वाटोळे गावचे धोंडीबा पवार, त्यांचं देखील स्पर्धेच्या माध्यमातून स्वागत. विशाल शिंदे यांचं देखील स्वागत. त्याचप्रमाणे ती नावं द्या रे सागर, प्रिंट काढून मला द्या नावं. त्याचप्रमाणे ऑफ the सिरीजसाठी त्यांनी स्पीकर दिलेले आहेत. त्यानंतर सुनील पवार जायचीवाडी यांनी देखील लाखमोलाचं सहकार्य केलेलं आहे, त्यांचं देखील स्पर्धेच्या माध्यमातून स्वागत. त्याचप्रमाणे हरीश पुजारी आमचे मित्र आहेत, ते एक 95 ते 2001 पर्यंत Karvat गावची ओपनिंग करत होते, 99 पर्यंत 97 पर्यंत. ते हरीश पुजारी कर्नाटक स्टेटमधले आहेत. आणि पुन्हा एकदा आणि हा ब्लॉक वॉलचा चेंडू, एकच धाव पुन्हा एकदा. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या झालेली आहे ती 10, किती 6, सॉरी 16. गोलंदाजी मार्कवर आहेत ते सतीश चव्हाण. पुन्हा एकदा निलेश, निलेश यांच्या बॅटमधून धावा येणं फार गरजेचं आहे आणि ऑफ साईडच्या दिशेने टोलवलेलं आहे, परंतु एकच धाव. शॉर्ट थर्ड मॅन आहे त्या ठिकाणी, सरळ चेंडू फिल्डरच्या हातामध्ये, एक धाव घेतलेली आहे चोरटी. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या 7. Karvat संघाची संत फलंदाजी. पुन्हा एकदा राजेश आणि लेग साईडच्या दिशेने रनआउटचा चान्स या ठिकाणी. चांगली फिल्डिंग या ठिकाणी केलेली आहे ती शुभम यांनी मला वाटतं. आणि धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या 8. ओ या ठिकाणी आमचे नावच तुझं आठवण, तनिष्क. आओ, सुंदर निर्धाव चेंडू, निलेश शिंदे 77 नंबर. अशा फलंदाजी जर करत राहिला तर ते SPLचा नियम कदाचित वापरला जाऊ शकतो Karvat संघाकडनं. पुन्हा एकदा सतीश लेग साईडच्या दिशेने खेळलेला आहे. एक धाव तर नक्कीच घेतलेला आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होणार आहे आणि या ठिकाणी फंबल झालेले आहेत खेळाडू आणि 2 धावा या ठिकाणी मिळवलेले आहेत. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या 10. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना काही संत फलंदाजी राजेश आणि निलेश यांच्याकडून. Karvat संघाला धावा जर करायच्या असेल Mharvand संघाकडे कमीत कमी 40 धावांचं आव्हान या ठिकाणी ठेवावं लागेल, तरच Mharvand संघ या ठिकाणी आव्हानाचा सामना करताना चाच पडू शकतो. पुन्हा एकदा आणि हा वाईट आणि चांगला चेंडू या ठिकाणी निलेश यांना समजलेला नाही. धावसंख्येमध्ये कोणताही बदल नाही. धावसंख्या झालेली आहे ती फक्त आणि फक्त 10. 2 षटकं संपलेले आहेत. एकेरी दुहेरी धावावरती भर दिलेला आहे आणि या ठिकाणी बॅट्समन मला वाटतं रीट heart what is happen A A Ajay Nikam आलेले आहेत गोलंदाजी मार्कवरती. या सत्रामध्ये 2025 सालामध्ये डिसेंबर महिन्यापासून हा सीझन चालू होतो, त्यामध्ये चांगली कामगिरी Mharvand संघाने केलेली आहे. गुणी गोलंदाज आहेत त्यांच्याकडे, तेजतर्रार गोलंदाज आहेत आणि हा अजय राजेश यांना आणि हा नुसताच फिरवला जातोय चेंडू. बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क नाही, चेंडू जातोय यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. कोणत्याही धावसंख्येमध्ये कोणताही बदल नाही आहे. पुन्हा एकदा अजय, अजय टू राजेश आणि लागलेला चेंडू हा लेग साईडच्या दिशेने टोलवण्याचा प्रयत्न, बॅट आणि हा लेग बायचा इशारा अंपायर यांचा. धावा बॅट नाही येणं फार गरजेचं आहे, परंतु इथे अंगाने धावा, हातापायाने धावा येत आहेत. पुन्हा एकदा अजय निलेश, तिसरं षटक प्रगतीपथावर असताना निलेश यांची फलंदाजी पाहायला मिळते आणि हा पूर्णपणे बीट झालेले आहेत. एक आखूड टप्पा टाकलेला चेंडू उसळी घेतली निलेश यांच्या बॅटमधून. काही धावा येण्याचा या ठिकाणी प्रयत्न दिसत नाही आहे आणि Karvat संघाची निराशजनक कामगिरी तिसऱ्या षटकामध्ये देखील पाहायला मिळते आणि केवळ एक धाव या ठिकाणी लॉंग ऑनला खेळलेला चेंडून 2 धावा या ठिकाणी घेतलेल्या आहेत. फिल्डरकडून चूक झालेली आहे चेंडू हाताळताना, त्यामुळे 2 धावा मिळाल्या आहेत Karvat संघाला. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या 13.
जबरदस्त गोलंदाजीचा नमुना या ठिकाणी निलेश यांच्याकडनं, आपला अजय यांच्याकडनं 2 धावा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी रनआउट झालेले आहेत. खेळाडू दमलेले दिसत आहेत, त्यामुळे त्यांनी आपली विकेट टाकून पवेलियनचा रस्ता धरलेला आहे. आता येत आहेत ते हर्षल उर्फ स्वामी. सेकंडला आउट झालेला आहे, राजेश आउट झाला. चला स्पीडअप घ्यायचा आहे. पहिला सामना या ठिकाणी जर चालू आहे. नेक्स्ट बॅट्समन हर्षद शिंदे स्वामी. पुन्हा एकदा अजय टो हर्षल. नवीनच बॅटर या ठिकाणी Karvat संघाकडनं खेळत आहेत. अनरजिस्टर अनकॅप खेळाडू आहेत, परंतु होम टीमला त्याचा बेनिफिट असतो. या ठिकाणी षटक तिसरं संपलेलं आहे आणि आता शेवटचं षटक चालू होईल. आणि मला वाटतं गोलंदाजी मार्कवरती येत आहेत कोण पाहूया. दशरथ. दशरथ हे फास्टर गोलंदाज आहेत. जायचीवाडी ठिकाणी त्यांनी चांगली गोलंदाजी केली होती. दशरथ कदम. चला शॉट आणि हा मला वाटतं षटकार ठोकलेला आहे निलेश शिंदे यांच्या बॅटमधनं. पहिला चेंडून पहिला षटकार, चौथ्या षटकातला पहिल्या चेंडूवरती षटकार लगावलेला आहे निलेश यांनी. धावसंख्यामध्ये भर, धावसंख्या 20. वेग असल्यामुळे चेंडू बाहेर गेलेला आहे. निलेश यांनी टायमिंग साध्य केलेलं आहे. पुन्हा एकदा मारण्याचा तसाच प्रयत्न होता, पूर्णपणे बीट झालेले आहेत. सेम लेंथ होती परंतु थोडीशी गडबड झाली टायमिंगमध्ये. यावेळेस निर्धाव चेंडू, धावसंख्या 20. अजून 2-3 फटके मारणे फार गरजेचं आहे. निलेश यांच्या बॅटमधनं ते फटके येतील असं वाटतंय. आणि हा चांगला चेंडू निलेश यांना, ज्या पद्धतीने निलेश गोलंदाजी करायची की पहिल्या चेंडूवरती त्यांना जर कोणी षटकार लगावं तर 5 चेंडू निर्धाव टाकण्याचा त्यांचा विक्रम आहे. या ठिकाणी दशरथ देखील त्याच पद्धतीने गोलंदाजी त्यांना करतायत. पहिल्या चेंडूवरती षटकार खाल्ल्यानंतर पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी दशरथ यांच्याकडनं. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने टोलवल्या, चेंडू जातोय बाउंड्री लाईनच्या जवळ, या ठिकाणी फील्ड केलेला आहे. 2 धावा नक्कीच घेतलेल्या आहेत. चांगली फलंदाजी या षटकामध्ये करताना निलेश यांनी, परंतु 3 षटकामध्ये जी काय पहिल्या फलंदाजी झाली ती कासव गतीने झाली, त्यामुळं धावसंख्येमध्ये अंकुश लागलेला आहे. धावसंख्या आता आहे 22. शेवटचं षटक प्रगतीपथावरती दशरथ चांगली गोलंदाजी करतायत. पाहूया सामना निलेश करतायत, काय करतील निलेश. आणि यष्ट्या उद्ध्वस्त. निलेश यांची जागा घेण्यासाठी आलेले आहेत ते सचिन शिंदे. चला सचिन शिंदे, चला जरा पळा.
एक षटकार लगावला निलेश यांनी, परंतु 3 ओव्हरच्या संत गतीने खेळले, त्यामुळे धावसंख्येमध्ये जी काही वाढ व्हायला पाहिजे होती ती अपेक्षेप्रमाणे झालेली नाही. धावसंख्या 12 आणि वरती निलेश आउट झालेले आहेत. Back to pavilion Sachin Shinde. Next match कोणाची आहे रे? द्या ना इथे सागर. अरे तू नुसतं आहे ते आण ना काढून, प्रिंट काढून तरी आणा ना त्या. दशरथ यांचा सामना करतील सचिन. आणि हा वाईट असू शकतो आणि वाईटचा इशारा पंचांचा. इनिंग संपू दे. यानंतर होणार सामना गांधी विरुद्ध भारसाकळे. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. कर्णधारांनी स्टेजच्या जवळ यायचं आहे टॉससाठी. पुन्हा एकदा दशरथ आणि हा बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क नाही. मान गेली ढगामध्ये, बॅट राहिली खाली. निर्धाव चेंडू. धावसंख्या 23, 24चं आव्हान ठेवलेलं आहे ते 24ला विन अँड कंपल्सरी चेसिंग असणार आहे. चला कारवट संघाने मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. मध्यंतर या ठिकाणी झालेलं आहे पहिल्या इनिंगची. कॅप्टन टॉस उडवायला यायचं आहे. कॅप्टन टॉस उडवायला यायचं आहे. घाणबी आणि भारसाकळे, घाणबी आणि भारसाकळे, घाणबी आणि भारसाकळे टॉससाठी यायचं आहे. चला कॅप्टन घाणबी आणि भारसाकळे टॉससाठी यायचं आहे. या ठिकाणी नौकेच सगळे खेळाडू दिसत आहेत आमचे. हिरान शिंदे, प्रशांत, रोहित, हर्षल, श्रीरंग शिंदे, सचिन शिंदे, मनोज शिंदे, राजेश शिंदे, किसन शिंदे, सुरेश शिंदे आणि निलेश शिंदे. लेफ्ट हँड गोलंदाज किसन. कोण कोण गोलंदाजी करतील पाहूया. या ठिकाणी नवीनच मुलं आहेत, कामामुळं काही खेळाडूंना येता आलं नाही आहे, परंतु हा एक मानाचा चषक या ठिकाणी नक्कीच समजला जाईल. आम्हाला या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेले आहे ते विजय यादव असतील आमचे मराठवाडी, लाख मोलाचं सहकार्य आहे. दीपक यादव त्यांचं देखील लाख मोलाचं सहकार्य आहे. त्यानंतर अक्षय शिर्के CA कारवडगावचे आत्ताच सनद घेतलेले आहेत ते आमचे अक्षय. ओके, पाण्याचे जार काढून घ्या खाली, पाण्याचे जार. हां, किती आलेत पण जार? टॉससाठी यायचे आहेत.
हॅलो, चला नेक्स्ट मॅच. हॅलो, चला घाणबे आणि भार साखळे, घाणबे आणि भार साखळे नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी यायचा आहे लगेच. घाणबे आणि भार साखळे. इथे आपण तर 24 धावसंख्येचं टार्गेट समोर ठेवलं आणि कशा प्रकारे ते पूर्ण करतील हे आपण पाहूया आणि कशा प्रकारे त्यांना थांबवतील. इथे आपण पाहतोय नाणेफेकीचा कॉल जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली होती. यस, पंचांचा इशारा, गेम ऑन. पहिला गोलंदाज चेंडू हातामध्ये घेऊन चेंडू फेकण्याचा प्रयत्न करेल हिरांश. यावेळेला लॉप केलाय चेंडू लेग साईडला, क्षेत्ररक्षक डोक्यावरून सीमा रेषा बाहेर षटकार.
त्या तनिषकडे, तनिषकडे हा बोलले ते काय रमेशा.
24 धावांचं टार्गेट आणि आपण पाहतोय पहिल्या चेंडूवरती मोठा फटका आलाय, षटकार. आणि या षटकारानं आता मात्र सुरुवात केली 24 धावा बनवण्यासाठी. गोलंदाज हिरांश आपण पाहतोय, हिरांश
टॉस थांबा.
यावेळेला पुन्हा एकदा गेलाय फाईन लेगच्या दिशेकडे चेंडू, सीमारेषा बाहेर, हा चौकार.
अरे जे लॉट पडतात, लॉटची प्रिंट आणि याची प्रिंट पाहिजे आपल्याला, पॅम्पलेटची. लॉटची आणि पॅम्पलेटची.
हॅलो हॅलो.
बघा, इथे आहे, भेटेल कुठे.
तर इथे आपण पाहतोय 10 धावा धावफलकावरती रेखाटल्या गेल्यात आणि हेरांशला आता काहीतरी चांगले चेंडू फेकावे लागतील, त्याशिवाय पर्याय नाही.
अहो, 10 वाजले, दुकान ओपन झाली की आता 10 वाजले आहे.
पुन्हा एकदा लॉफ केलाय, चेंडू थांबणार नाहीये, जातोय स्टँडकडे, सीमारेषा बाहेर. हा षटकार. वळून खेळण्याचा प्रयत्न हा तिसऱ्यांदा यशस्वीरित्या पूर्ण झालाय आणि धावा धावफलकावरती रेखाटल्या गेल्यात त्या म्हणजेच
ना बारसा गानबे संघाला बॉलिंगला
16 धावा. घाणबी संघ,
टॉससाठी येत आहे.
बारसाखळे संघ या ठिकाणी कर्णधार उपलब्ध आहे, उपस्थित राहिलेत, त्यांचं स्वागत आहे. घाणबी संघ आपण लगेच या नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी वारंवार सूचना दिल्या जाणार नाहीत.
म्हणजे या की इकडे.
इथे आपण पाहतोय 16 धावा धावफलकावरती आणि हा पुढील चेंडू पुन्हा एकदा लॉफ करण्याचा प्रयत्न, मिड विकेटला चेंडू जातोय, वन बाउन्स, सीमारेषा बाहेर, हा चौकार. हिरांश हा फार कमी वयाचा खेळाडू आहे, रायझिंग स्टार आहे आणि इथून त्याला सुरुवात करायची आहे. या 4 चेंडूंवरती मात्र त्याला 20 धावांचं मार बसलंय, मात्र अजून 2 चेंडू कशा प्रकारे फेकेल तेही पाहणं आता उत्साहदायक राहिलंय.
ते त्यांना बोलव ना घाणबी.
हा पुढील चेंडू लॉप करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक डोक्यावरून चेंडू जातोय, षटकार, विजयी फटका.
बॉल जमा का सांग.
5 चेंडूंमध्ये हा सामना संपवलाय आणि वेळही वाचवलाय. चला गाणबी संघ,
बॉल जमा का.
कॉंग्रॅच्युलेशन. यावेळेस आपण पाहिलं.